हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? मी तुमच्या सर्वांची लाडकी अर्चू. आजचा ब्लॉग बनवण्याचा उद्देश असा आहे की आजकालची जनरेशन एवढी फास्ट होत आहे आणि त्याच्यासाठी कोणाला वेळच नाही भेटत आहे. लहान लेकरांपासून ते मोठ्या वृद्धांपर्यंत सगळ्यांचे केस पांढरे होत आहेत. आजकाल छोट्या छोट्या लेकरांचे सुद्धा केस खूप पांढरे होत आहेत, कारण की विटॅमिनची कमी असल्यामुळे. आणि परत नंतर मग महिला <clears throat> मेहंदी घेणार, त्यांना लावणार, त्याच्यामध्ये 3-4 तास घालणार. परत नंतर जे <clears throat> मला माहिती आहे सगळ्यांमध्येच केमिकल असतं, मेहंदीमध्ये नसतं, पण त्याला 4-5 घंटे जाणारच जाणार. तर त्याच्यासाठी ना एकदम छान आणि एकदम मस्त प्रोडक्ट आलेला आहे, जे की तुम्ही पाहू शकता. मी माझे हेअर वॉश करून आलेले आहे आणि मी अप्लाय करणार आहे निशा क्विक कलर. शॅम्पूमध्ये आहे, शॅम्पू बेसमध्ये आहे आणि फक्त 5 मिनिटांमध्ये सगळं काही होऊन जाईल. तर आपण पाहूयात ह्याची काय काय आहे, काय काय नाही आहे ह्याच्यामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना फॉर मॅन पण आणि वुमन हे दोघांसाठी आहे. महिला आणि पुरुष हे दोन्हीही यूज करू शकतात. ट्राय करूयात आपण. तर ठीक आहे, मी माझ्या केसांवरती अप्लाय करून बघते. तर ह्याला आपण आता खोलून बघूयात की याच्यामध्ये काय काय आलेले आहे. अरे वा, ह्याच्यामध्ये हँड ग्लोव्ज आलेले आहेत आणि हे लिक्विड बेसमध्ये आहे. तर चला तर मग आपण ट्राय करूयात आपण. वा, हँड ग्लोव्ज किती छान आलेले आहेत. तर आपण ट्राय करूयात, आपण बघूयात की हे नेमकं काम कसं करतं. वाव, फक्त ह्याला हलक्या हाताने. हिची स्मेल तर एवढी छान आहे ना, वाव, खूप खूप म्हणजे खूप छान आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे का, ग्लोव्ज पण ब्लॅक नाही झाले, कारण याने कलरच सोडला नाही, माहिती नाही आहे. आता आपण इथं थांबूयात आणि 5 मिनिटानंतर वॉश करून बघूयात याचा रिझल्ट काय आहे काय नाही ते. ओके, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्ही रिझल्ट पाहू शकता, इतकं अमेझिंग रिझल्ट आहे की बस. मला तर हा प्रोडक्ट इतका आवडला की बस. तुम्ही पण, तुम्हाला काय वाटतं ह्या प्रोडक्टबद्दल, तर तुम्ही पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. बाय.